नमस्कार. आता आपण मुलांचा 10वीचा अभ्यास सत्र आपण चालू केलेला आहे. शाळेमध्ये यांच्या सराव पेपर असतात. आता मी या मुलांना अभ्यास कसा सांगितलेला आहे, हे मार्च 2000ची प्रश्नपत्रिका बोर्डाची. मुलांना सांगितलं की ही प्रश्नपत्रिका तुम्ही घरून पाठ करून या आणि सोडवून पण आणा, जेणेकरून तुमची सराव होणार. आता या मुलांनी ही जी सर्व प्रश्नपत्रिका आहे घरून हा पाठ पण करून आलाय आणि सोडवून पण आलाय. आता मी यांना पाठांतर केलं का, ही प्रश्नपत्रिका यांनी कशी लिहिली हे चेक केली आणि आता मी याचं पाठांतर करणार आहे. या पाठांतर कशा पद्धतीनं करतो हे सुद्धा याचं घेणार आहे की बाबा यानं बघून लिहिलं का न बघता लिहिलं घरी, बरोबर. तर ही असते ओरिजिनल गुणवत्तापूर्ण आपलं शिक्षण. तर आता ही प्रश्नपत्रिका, आता मी याला प्रश्न विचारणार आहे, हा न बघता उत्तर देणार आहे. ओके, हा आता हा प्रश्न आहे, डायरेक्ट तू प्रश्न वाचायचा आणि उत्तर सांगायचं आणि मोठाले प्रश्न मी सुद्धा तुला विचारणार. ओके, खाली तुला 4 ऑप्शन आहेत. आता इथं उत्तर बरं काही टीक नाहीये, हे बघा मी तुम्हाला दाखवतोय, नाही तर बरेच जण वेगवेगळ्या प्रकारचे डोकं लावतात की बाबा याने उत्तर टीक केले, हा पोरगा उत्तरावरून सांगतोय. तुम्हाला मी उत्तर पण इथं दाखवतोय, बरोबर. आणि हे पण बघा, ही फक्त प्रश्नपत्रिका आहे. क्लिअर? ओके, चला तन्मय, चल वाच प्रश्नाचा वाच आणि पटापट उत्तर सांगा.
Bones contain ossein amino acid. उत्तर पहिलं. Giant squirrel is example of.
त्या उत्तराचं नाव पण वाचायचं.
उत्तर ओसियन. परत दुसरं, giant squirrel is example of dash dash threatened species, indeterminate. तिसरं, human being belongs to dash dash class, Mammalia. Organ like dash dash can be denoted after death, heart. Volcano is the dash dash disaster, geological.
ठीक आहे. आता मी याला प्रश्न आणि उत्तर याच्यासाठी सांगायला लावलं की याने जेव्हा प्रश्न वाचला तेव्हा बोर्डात जर याच्यातली कोणती तरी फिल इन the blanks आली तर याच्या लक्षात राहावं, नाहीतर मी सुद्धा याला वाचून सांगू शकलो असतो. ठीक आहे, चला आता या ऑडमॅन आउट हे जाऊ द्या, आता आपण पुढचं बघूया. ठीक आहे. Give the scientific reason. Cell division one of the important properties of the cell and the organism.
Cell division is very essential for all the living organism. Growth and development is only possible only in cell division. Offspring is produced by parents only through cell division. In sexual reproduction, meiosis helps to form haploid gamete. In asexual reproduction, mitosis helps to fertilize this gamete, and all this process it is possible only in cell division.
हो.
Third, the power generation plants based on the natural gas is eco friendly.
Power generation on natural gas is eco-friendly because in thermal power plant coal is fuel and polluted gases are released in air. It is damage to environment. Natural gas is completely burn and not a polluting gas. It is eco-friendly.
Very good. आता हे कंप्लीट ऍक्टिव्हिटी डायग्राम करायची आहे. Evidence of evolution.
Morphological evidence, anatomical evidence, paleontological evidence, vestigial organ, connecting links, embryological evidence.
Very good. आता पुढचा क्वेश्चन हे तुला सांगायचं आहे. What are vitamins? Write two type of vitamins.
Vitamins are the heterogeneous compound. It is properly functioning in our body, and its type fat soluble vitamin and water soluble vitamin.
Good. What is mean by disaster?
Management disaster and
Disaster and write any two example of the each natural and man-made disaster.
Disaster is harm to human and other animals and social health. It is called disaster. And natural disaster is flood, volcano eruption, earthquake, man-made disaster, war, bomb explosion, deforestation.
Okay, man-made आहे, बरोबर आहे, जे मानवाच्या द्वारे होतं. आणि जे नॅचरल डिझास्टर असतं ते नॅचरल, जसं की अर्थक्वेक होतं. हे अर्थक्वेक आपल्या काही हाती आहे का? नाही. ओके, ठीक, गुड. ठीक आहे, हे झालंय अभ्यास. Give the two example of the agent of pollution.
Abiotic agent, water and wind. Biotic agent, birds, insects and other animals.
Very good. तर बघा, तन्मयला हा 40 मार्काचा पेपर आहे. मी याला जवळपास अर्धा पेपर विचारलेला आहे आणि काही ऑब्जेक्टिव्ह असतात, मॅच the following. आता तो जर गिव्ह रिझन देतोय तर हे त्याच्यासाठी काय नाही आहे, त्याचा एक नंबर ओरिजिनल अभ्यास आहे. विषय असा आहे की हे काही एका दिवसाचं येत नाहीये. याला आपल्याला आम्ही दररोज 5 प्रश्न पाठ करून घ्यायचो. आता बोर्डाला पेपरला फक्त 20 दिवस राहिलेले आहेत. दररोजचे 5-5 प्रश्न कंटिन्यू घरून पालकांची सही आपण जर करून घेतली, त्या मुलाला जर कंटिन्यू त्याचा कॉन्फिडन्स वाढवला की बाबा तुला एक वेळा नाही येत, तुला 10 वेळा जर मी समजून सांगतो, ह्या सगळ्या गोष्टी मी आपण आपल्या कोचिंग क्लासेसमध्ये केल्या आहेत. त्यामुळे आपल्याला इन आणि आउटपुट दिसतं आणि खऱ्या अर्थानं हे आहे ओरिजिनल अभ्यास. आता या मुलाला बोर्डाचे पेपर लिहिताना मागे बघण्याची, कॉपी करण्याची याची काही गरज पडणारच नाही.
आपली परीक्षा पद्धती कशी होते तुम्हाला माहिती आहे. मागे बघू दे, इकडे बघू दे, कोणीतरी शिक्षक येतं, त्याला फिल इन the blank सांगून जातं. हे सध्या बंद करण्याची गरज आहे. ओरिजिनल आणि क्वालिटी आणि क्वांटिटी जर आपल्याला एक्झाम चांगले कंडक्ट करायचं असेल तर अशा पद्धतीनं मुलांचा क्लासेसमध्ये, शाळेमध्ये अभ्यास घेणं गरजेचं आहे. पण यासाठी मेहनत लागते आणि ते कोणी तयार नसतो करायला. कळालं? व्हेरी गुड तन्मय, तुझं स्वागत आहे आणि अशाच पद्धतीनं तू चांगला अभ्यास केला तर निश्चितच तू 85+ सहज जाणार. Okay, thank you.